तर नमस्कार मंडळी, गणपती बाप्पाचं आगमन होणार आहे 7 सप्टेंबरला. तर आपण त्यासाठी आता मखराची तयारी करायला घेत आहोत. तर मखर कशा प्रकारे बनवतात आपण दरवर्षी त्याचा डेमो देतोच. यावर्षी तुम्हाला तो मखर बघायला मिळेल आणि कसं बनवतो. तर मखराचा टॉपिक का असणार आहे तुम्हाला बघून तर समजेलच. गेस करा, गेस करा, गेस करा, काय असेल?
अबे जल्दी बोल, कल सुबह पनवेल निकलना है.
समुद्रमंथन. असं एक स्ट्रक्चर बनवायचं आहे आणि हे स्ट्रक्चर कसं बनवायचं ऑलरेडी लास्ट इयरचं जे गणपती मखर डेकोरेशन होतं त्याच्यामध्ये आम्ही दाखवलेलं आहे. त्यानंतर बॅकग्राऊंडसाठी असं एक सीन गुगल बाबावरून मी डाउनलोड केलेलं आहेत आणि त्याचा एक बॅनर प्रिंट घेऊन आपण तिथे बॅकग्राऊंडसाठी अप्लाय करू शकतो. वरती जे क्लाउड दाखवलं आहे त्याच्यावरती आपण स्ट्रीप लाईट लावून खाली कॉटन अप्लाय केलेलं आहे. ह्याचे प्रत्यक्ष मी मागच्या इयर्सच्या डेकोरेशनमध्ये दाखवलेलं आहे. त्याचप्रमाणे शेषनागसाठी मी एक सळईचं स्ट्रक्चर बनवलेलं आहे आणि त्याच्यावरती जे बारदान आहे ते लपेटलेलं आहे. त्यावरती आपण POP apply करायचं आहे. POP apply केल्यानंतर आपण आपल्या हिशोबाने त्याला शेप देऊ शकतो. तर ते तुम्हाला बघायला मिळणारच आहे शेषनाग कसा दिसेल. तर मग असे म्हटल्याप्रमाणे जे क्लाउड मी तुम्हाला म्हटलं होतं, स्ट्रीप लाईट आणि कॉटनच्या मधून जे क्लाउड बनवलेलं आहे बघू शकता कशा प्रकारे दिसतंय. एक रिअल फील येऊन जाईल तुम्हाला. आणि इथे हा लेफ्ट साईडला जो फॅन ठेवलेला आहे त्या फॅनवरती आपण शेषनाग लपेटणार आहोत. शेषनागवरती POP apply करून कलर पेंटिंग झालेलं आहे. बघू शकता शेषनाग कशा प्रकारे दिसतोय. अजून थोडंसं काम त्याच्यावरती पेंडिंग आहे, कंप्लीट झाल्यावरती तुम्हाला दिसेलच. त्याचप्रमाणे समुद्र मंथनासाठी देव आणि राक्षस यांचं मी एक सनबोर्डवरती प्रिंट केलेलं आहे. त्याच्या मिडलला एक तार जॉईन केलेली आहे, तुम्ही बघू शकता. ही तार जी आहे ती आपण मोटरला कनेक्ट करणार आहोत आणि मोटर मार्केटमध्ये 70 ते 80 रुपयापर्यंत मिळून जाते. मोटरला कशा प्रकारे जॉईन केलं आहे त्याचे प्रत्यक्ष तुम्हाला दाखवतो. सो ती जी तार जी आहे ती मोटरला ऑलरेडी आता कनेक्ट केलेली आहे. ती तार कशा प्रकारे कनेक्ट केलेली आहे तुम्हाला दाखवतो. लेफ्ट हँड साईडला ही मोटर कनेक्ट केलेली आहे, त्याला ही तार अशी कनेक्ट केलेली आहे. जसं ते राऊंड करणार तशी ती तार जी आहे ती स्लाईड होत राहणार. हे बघा पाठीमागे कशा प्रकारे मी जॉईन केलेले आहे. असं म्हटलं जातं की देव आणि दानवांनी रवी व वासुकी सर्पाची दोरी करून समुद्रमंथन केले, पण मंदार पर्वताच्या खाली आधार नसल्याने ते समुद्रात बुडायला लागले. त्यावेळी विष्णूने कुर्म म्हणजेच कासव याचं रूप धारण केलं आणि समुद्राच्या तलाशी जाऊन आधार दिला.
सो POPच्या सहाय्याने परत एकदा मी कासव बनवलेला आहे. याचा थोडा पेंटिंग वर्क बाकी आहे. पुट्ट्याच्या सहाय्याने आपण आता एक मंदार पर्वत बनवणार आहोत. कसं बनवायचं ते त्याचं प्रत्यक्ष तुम्हाला दाखवतो. सो पेंटिंग कंप्लीट करून वरती मी आता एक पुठ्ठ्याचं काम केलेलं आहे. बघू शकता मी कशा प्रकारे ते अटॅच केलं आहे. त्याच्यावरती आपण टिश्यू पेपर अप्लाय करणार आहोत. टिश्यू पेपर आणि फेविकॉलच्या सहाय्याने आपण त्याला पर्वताचा असा एक लुक देणार आहोत. त्याच्यावरती पण पेंटिंग करावं लागेल. समुद्रमंथनाला एक 3D look यावं यासाठी मी POP आणि बारदान हे अप्लाय केलेलं आहे. तर त्याच्यानंतर त्याच्यावरती आपण पेंट करणार आहोत. सो बॅनरवरती जी प्रिंट आहे आणि जे आपण बारदान अप्लाय केलं आहे, सो POP apply केल्यानंतर कसं दिसतं तुम्ही पाहू शकता. समुद्राच्या लाटा दाखवण्याचा मी प्रयत्न केलेला आहे. आता त्याच्यावरती एक पेंटिंग केल्यानंतर जे प्रिंटवर आहे तेच आपल्याला असं ब्ल्यू कलरमध्ये पेंट करायचं आहे, जेणेकरून ते मॅच होईल. सो मंदार पर्वतसुद्धा रेडी झालेला आहे, तुम्ही बघू शकता. वरून एक असा मॉर्निंग फील किंवा इव्हिनिंग फील येऊन जाईल. त्याचप्रमाणे समुद्राच्या लाटा हे देखील पेंटिंग केलेले आहेत. सो फ्रेंड्स, रात्रीचे 12:45 वाजलेले आहेत आणि एवढ्या रात्री आम्ही मखर बनवत आहोत. ही बघा माझी वाईफ खूप हेल्प केली हिने पण. ही माझी पोरगी श्रवी, से हाय. हिने पण मखर बनवायला खूप हेल्प केली. ते हा जो पोर्शन बघताय ह्या पोर्शनला मी पूर्ण असं पाणी आणि वाफ स्मोक दाखवणार आहोत. रवी आणि वासुकी जी दोरी आहे म्हणजे सर्प जो आहे तो मंदार पर्वताला लपेटलेला आहे आणि तो एक पाईपच्या सहाय्याने बनवलेला. हा पाईप हार्डवेअरमध्ये 20 ते 30 रुपयामध्ये मिळून जाईल. खालच्या पोर्शनला अंडर वॉटर सीन बनवलेला आहे. कुर्म म्हणजेच कासव बनवलेला आहे. बघू शकता कशा प्रकारे बनवलं ते. शेषनागाची पेंटिंग पण कंप्लीट झालेली आहे. बघू शकता शेषनाग कशा प्रकारे पेंट केलेला आहे. त्याचप्रमाणे तुम्हाला म्हटल्याप्रमाणे जो स्मोकी इफेक्ट होता त्याच्या दोन मशीन्स तिकडे लावलेल्या आहेत, ते पण तुम्हाला हार्डवेअरमध्ये मिळून जाईल. सो आपला मखर तर कंप्लीट झालेला आहे आणि टोटल मखराचा खर्च एक 1500 ते 1700 रुपयापर्यंत होतो. स्मोक पण रेडी झालेला आहे. हा टोटल ओव्हरऑल खर्च त्याच्यासाठी खूप कमी आहे, पण मेहनत खूप जास्त आहे. हा जर मखर बनवायचा मला एक महिना आधी सुरुवात करावी लागते. एक महिन्यानंतर कंप्लीट गणपती बसण्या एक दिवस अगोदर माझा मखर कंप्लीट होतो.
गाई, ज्या दिवसाची आपण आतुरतेने वाट बघत होतो
तो दिवस आला.
तर सगळ्यांना मखर बघण्याची घाई असेलच. सगळ्यांना तुम्हाला मखर बघण्याची एक आतुरता असेलच. गणपती बाप्पा जेव्हा मखरामध्ये बसतात, विराजमान होतात, त्यावेळेस मखर कसा भरून दिसतो, मी तुम्हाला त्याची प्रत्यक्ष व्हिडिओ दाखवतो. गणपती बाप्पा!
मोरया!
तर मंडळी, सर्वांना घरात परिवारातर्फे गणेश चतुर्थीच्या हार्दिक शुभेच्छा.
गणपती बाप्पा
मोरया!